पप्पा, पप्पा.
काय?
बेडूक आलाय.
कुठं आलाय?
ते ऐकनात.
कुठं?
ऐकनात.
चल चल, मी येतो. चल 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 चल, पुढं चल, पुढं चल, मला दाखव.
चल की.
चल, हां चल, चला.
बॅटरी दे माझ्याकडे.
चल क्या, चल, मी घेतो बॅटरी, तू दाखव मला, चल. चल चल, दाखव कुठे आहे मला, चला.
नको ना.
चला, हं, चला.
मी देते की.
चला. चला. कुठं आलंय?
हो, कुठं? बॅटरी लाव की त्याला. ए, बाजूला सरकी.
का ग?
दिया.
कुठे?
हो की.
थांब हं, थांब. इथं एक दिसतोय ना, इथं दिसतोय ना ग इथं?
हो की.
हे बघ. हा, खर्च केला का?
<laughs> बाय.
हा.
अगं खावल. ए, बॅटरी लाव की.
अगं थांब ग, थांब ग, एक मिनिट. हा, इथं इथं एक आहे.
दोन दोन बेडूक
हा.
ए, अगं काय? ए, काय ग? ए, बॅटरी लाव की ना.
अगं लावली ना.
तिथे आहेत बेडूक.
हा.
कशा उड्या उड्या मारतात?
कशा उड्या उड्या मारतात ग?
घालो ए म्हण.
काय म्हणू?
अगं ए म्हण.
मग काय होतं?
मग की जात.
कुठं जात?
ती त्यांच्या गलीत.
ते
ए येऊ किती नंबर तुम्ही.
हा.
घालो की त्यांचा पिल्लू कुठे?
त्यांचं पिल्लू कुठे आहे काय माहीत आपल्याला.
अगं कुठे की?
त्यांचं पिल्लू पण असतं का?
कोण हसतं ग?
काय माहिती ग, तू सांग ना ग मला.
अगं तिकडे गेलं असेल खुर्चीच्या माग.
खुर्चीच्या मागं होय.
ए, अगं लाव की ना.
अगं बघ ना, इथं बसल्यात आहे का?
कुठे?
हे काय, एक इथं आणि एक इथं आहे का?
<laughs>
जाऊ दे त्यांना आता, चल आपण घरात जाऊ.
हा? लाव की.
हं?
एकदा मी लावते.
हं, लाव.
हा?
हां. अगं, वर जाते ते. थांब ना, थांबा थांबा एक मिनिट. हां. चला चला.
अगं.